आज मिशन निर्मल अंतर्गत आपण Balewadi मधील साई चौक ते गोल्डन ट्रेलिस याच्यामध्ये परफेक्ट 10, सफायर पार्क, गिनि विविआना, कुंदन, मधुबन, मधुकोश, अनेक सोसायटी आहेत. कॉन्कर्ड पोर्शिया असेल किंवा आता नवीन खाली एक सोसायटी झालेली. तर या रोडवरती गेल्या अनेक दिवसापासून सफाईच्या तक्रारी होत्या. अनेक नागरिकांची तक्रार होती की बाबा रस्त्यावरती खूप घाण आहे आणि मिशन निर्मल अंतर्गत आपण पॅन कार्ड पासून जो एरिया चालू केला, आज 14वा दिवस आहे. जवळपास 10 ते 12 किलोमीटर एरिया हा आपण आजपर्यंत चकाचक केलेला आहे. आणि आज या भागामध्ये येऊन अनेक महिन्यांपासूनचा कचरा आज त्या ठिकाणी आपण काढलेला आहे. नागरिकांनी खूप समाधान व्यक्त केले. पण हे एक दिवसाचं अभियान नाहीये. स्वच्छता हा असा विषय आहे की हे दैनंदिन करण्याची गरज आहे. केवळ लोकप्रतिनिधी, केवळ प्रशासन आणि केवळ नागरिक हे तिघे एकटे काहीच करू शकत नाही. जेव्हा हे सर्व लोक एकत्र येतील एका पॉझिटिव्ह विचाराने, तेव्हा खऱ्या अर्थाने हा प्रॉब्लेम सुटल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आपण बाहेर देशामध्ये जातो, पाहतो, सर्वात पहिले आपण त्यांची तारीफ करतो की त्या कुठल्याही देशामध्ये गेलो तर त्यांच्या स्वच्छतेची. बरेच भले काही देश इकॉनॉमिकली आपल्या देशापेक्षा सुद्धा मागं आहेत आर्थिक दृष्टीने, पण त्यांच्या देशामध्ये स्वच्छता एक आपल्या कैक पटीने जास्त आहे. आणि Pune हे मेट्रो सिटी आहे, देशातलं प्रमुख प्रमुख शहर आहे. अनेक वर्षांपासून मी पाहतोय की या Pune शहराला स्वच्छतेच्या बाबतीत कधी पारितोषिक भेटलं नाही. इंदोर हे जवळपास गेल्या 8 वर्ष कायम एक नंबरला त्या ठिकाणी त्यांना पारितोषिक भेटतंय. मला असं वाटतं की Pune शहर स्वच्छ Pune ही जी मोहीम आहे, ही मिशन निर्मल अंतर्गत आपण आपल्या परिसरातनं चालू केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या परिसरालाच नव्हे तर या Pune शहराला स्वच्छ करण्याचं माझं स्वप्न आहे आणि आपण ती सुरुवात आपल्यापासूनच केली पाहिजे म्हणून आपल्या परिसरातून, आपल्या प्रभागातून आपण ही सुरुवात केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे नागरिकांच्या सहकार्याने, कारण नागरिकांच्या सहकार्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, या भागातल्या व्यापाऱ्यांच्या सहकार्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, या सर्वांच्या सहकार्याने आपण मिशन निर्मल एक प्राऊड अशी एक भूमिका या शहरामध्ये घेऊ की आपल्या भागातला नागरिक सुद्धा Pune शहरात गेला तर म्हणला पाहिजे बाबा आमचा भाग हा तुमच्यापेक्षा निश्चित स्वच्छ आहे. ही स्पर्धा चांगल्या कामांची कायम स्पर्धा लागली पाहिजे, त्यातून निश्चितपणे काहीतरी चांगलंच होतं असं मला वाटतं. संपूर्ण शहरच स्वच्छ झालं पाहिजे प्रामुख्याने माझी भूमिका आहे. पण आज आपण ही सुरुवात केलेली आहे, आज 14वा दिवस आहे. अनेक अडचणी याच्यामध्ये येतात, प्रशासनामध्ये सुद्धा कोऑर्डिनेशन होताना सुद्धा अनेक संघर्ष त्या ठिकाणी करावा लागतोय, पण हरकत नाही, आपण काही महिन्यांमध्ये निश्चित योग्य ठिकाणी पोहोचू आणि नागरिकांचा विश्वास नक्कीच संपादन करू. आता हा भाग स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी केवळ Amol Balwadkar ची नाहीये, तर या रेसिडेंटची आहे.
बरोबर. आणि इथून पुढच्या काळामध्ये इथं काही कचरा झाला, घाण झाला तर संबंधित नागरिकांना आमचं बोलणं झालं की बाबा तुम्ही अधिकाऱ्यांना कळवा, मला कळवा प्रत्यक्ष फोन करून. आणि जे कोणी या भागामध्ये कचरा करताय त्यांच्या बाबतीत सुद्धा आम्हाला कळवा, कोणाचा फोटो काढून पाठवा किंवा नाव कळवा, आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. इथला कुठला दुकानदार असेल तो जर कोण घाण करत असेल, एखादा टपरीवाला असेल, तुम्ही सुद्धा बोलू शकता, तुम्हाला अधिकार आहे बाबा इथं कचरा टाकू नको. पण जरी तुम्हाला असं वाटेल की बाबा आपण बोलणं योग्य नाही तर तुम्ही आमच्या सारख्याला कळवा, आम्ही त्याच्यावरती आमची काय पाहिजे ते ऍक्शन घेऊ. कारण हा एरिया स्वच्छ राहायला पाहिजे. आता ही जबाबदारी तुमची, इथं काय घाण पडले तर आम्ही तुम्हाला पण जबाबदार पकडणार, जर इथं घाण राहिले तर तुमचं लक्ष नाही असं म्हणणार. एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने मी बोलतोय आणि आपण एक चांगलं मिशन हाती घेतलंय, त्याला सपोर्ट करू. इतर आपल्या परिसराच्या इतर भागामध्ये सुद्धा जाऊन आम्हाला काम करायचंय, मग तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय काय होऊ शकत नाही. आपण सर्वांनी आज रविवारचा शनिवारचा वेळ दिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.